होत्या नाही मुक्ताईनगरच्या नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने मी आज नगर नगर <coughs> या ठिकाणी आलेलो आहे आपण बघितलं नुकताच कार्यालयाचंही उद्घाटन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे काही कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांच्याशी माझं ठिकाणी झालेलं आहे मला खात्री आहे की मुक्ताईनगर नगर जी पंचायत आहे ती आम्ही एक हाती ताब्यात घेऊ अतिशय चांगलं वातावरण चांगला कौल मतदारांचा आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून याबाबत कुठेही मला शंका वाटत नाही <सवाँ> की नगराध्यक्ष असेल नगरसेवक असतील हे बहुसंख्येने मोठ्या संख्येमध्ये अगदी स्पष्ट बहुमत घेऊन त्या ठिकाणी निवडून येतील पाटलांनी कुठलाही कसला पाठवलं परंतु आता बैठक झाली त्यामध्ये आमदाराने सांगितलं आम्ही स्वतः आहे नाही झालं होतं माझं बोलणं झालं होतं झालं नसेल पण माझं चंद्रकांत पाटलांचं बोलणं झालेलं होतं आठ नऊ जागासाठी आम्ही आग्रही होतो ते झालं होतं पण शेवटी स्थानिक इथला असा निर्णय झाला की बाबा आपण स्पष्ट बहुमतामध्ये या ठिकाणी निवडून देऊ शकतो आणि म्हणून मग आम्ही तो प्रस्ताव मागे घेतला किंवा स्वीकारला नाही आणि नंतर मग आम्ही संपूर्ण पॅनल जे आहे ते भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी उभं केलेलं आहे सोबळावर आम्ही या ठिकाणी लढणार आता सांगितलं की भाजप परत एकदा सुरुवात झालेल्या विधानसभेसाठी आणि याच्या पुढच्या निवडणुका सर्व भाजप जे आहे तो सोबळावर लढणार आहे अजून चार वर्ष आहेत आज काही सांगता येत नाही पुढे काय असेल काय चित्र असेल नसेल काय कोणत्या जागा कोणाला मिळतील त्यामुळे आज त्या विषयावर बोलणं मला वाटतं योग्य होणार नाही आता आम्ही सध्या महायुतीत आहोत आम्ही महायुती म्हणून सगळीकडे लढतोय काही अपरिहार ठिकाणी मी सांगितलं जिल्ह्यामध्ये अर्ध्याहून अधिक ठिकाणी आम्ही महायुतीमध्ये लढतोय अर्ध्याहून अधिक ठिकाणी पण काही अपध स्थिती अशी आहे तुमच्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये की त्या ठिकाणी आम्ही वेगळे लढतोय मैत्रीपूर्ण आमची लढत सुरू आहे असंही बोललात की विधानसभेला आम्ही गुंडा नव्हतो का आता गुंडा कसं काय झालं मला त्या बाबतीत स्थानिक मी काय ऐकलं नाही कोण काय बोललो काय म्हणल्या पण मला आमचा आमचा संकेत आहे की फार टोकाची एकमेकांवर टिका मित्र पक्षांवर या निवडणुकीमध्ये करायची नाही म्हणून मी त्या बाबतीत ते फार बोलणार काय पुढे मासे कशी शिंकलं तर मी काही बघितलं नाही माशी कशी शिंकते हे मला माहिती नाही अजून आणि आपण तुम्ही बघितलं असेल माशीला शिंकताना पण सांगितलं मी प्रत्येक ठिकाणची परिस्थिती वेगवेगळी आहे दामनेरला बिनविरोध झालं तिथली सिच्युएशन वेगळी आहे तिथलं आमचं काम वेगळं आहे तिथला विकास वेगळा आहे त्यामुळे लोकांना वाटतं की पुन्हा त्या ठिकाणी आणि आम्ही जवळपास चार टर्म झाले साधना माधव तिथे नगराध्यक्ष आहेत त्याच्या आधीपासून ग्रामपंचायतला आम्ही त्या ठिकाणी होतो सात आठ वर्ष झाले सात आठ टर्म झाले आहेत त्या ठिकाणी मी सुद्धा आमदार आहे ना आधी नगराध्यक्ष म्हणजे सरपंचसुद्धा आम्ही होतो नऊ ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये त्यामुळे तिथली परिस्थिती वेगळी आहे प्रत्येक ठिकाणची सिच्युएशन वेगवेगळी आहे त्याचं कम्पेअर एकमेकाशी आपल्याला करता येणार नाही पण मी पुन्हा आपल्याला सांगेल की यावेळी सत्ता ही या ठिकाणी मुक्तनगरमध्ये आमचीच येईल जनतेचा आमच्या राहील आणि त्यानंतर आम्हाला पाच वर्ष अतिशय चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचं आहे भाऊ या ठिकाणी बघितलं तर जळगावमध्ये उघड्याचे भाजपामध्ये इन्कमिंग झालेले आहेत काल आपल्या हस्ते जे मनसेचे अनिल भाऊ आहे यांचा बडगाव पाठोडामध्ये मनसेचे त्यांच्या पत्नीला मनसे त्यांना पत्नी म्हणजे आपल्याला विरोधी पक्ष ठेवायचा नाही का असं नाही पक्ष आहे ना मोठा विरोधी पक्ष कुठे नाही आता त्यांनी प्रयत्न करावेत आता लोकांचा ओढा आमच्याकडे लोकांना वाटतं पण मुख्य प्रभात गेलो पाहिजे भाजपत गेलो पाहिजे मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायचंय त्यांना देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे आणि त्यांना समोर कोणी चेहरा दिसत नाही सगळे फक्त बोल बच्चनगिरी चाललेली आहे काम त्यांचं काहीच नाही आहे त्यांच्या नेतृत्वाचा विश्वास नाहीये आणि म्हणून लोकांचा सगळी ओढ ही भाजपाकडे आहे आणि म्हणून सगळे म्हणतात की आम्हाला मुख्य प्रवाहात यायचं आहे या, या महासागरामध्ये यायचं आहे आणि देशाचा विकास करायचा आहे राज्याचा विकास करायचा आहे आपल्या गावाचा असेल छोटे छोटा सगळा विकास जर करायचा असेल तर मला वाटतं भाजपशिवाय आता पर्याय नाही आणि म्हणून सगळे भाजपमध्ये येण्याला उत्सुक आहे भाऊ एकीकडे परीक्षा मुक्ताईनगर मध्ये इथे पक्ष म्हणून नाही तर दोन परिवार म्हणजे चंद्रकांत पाटील आणि रक्षा करते अशी सरळ लढत होते आपण कसं बघताय चांगलं बघतोय ना मी कुठे काय मी बोललो ना भाजपा आता त्यांचं मत असू शकत आता मी इथे आलो रक्षते आमचे केंद्रीय मंत्री त्या इथे आहेत सावकार या ठिकाणी आहेत आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत त्यामुळे असं म्हणता येणार नाही की भाजप इथे नाहीये भाजप माझ्यासोबत आहे मला ते का म्हणाले मला कळत नाही